जाम बेकार वास येतो मित्रांनो, काय मेलंय काय माहिती, जंगलीच काहीतरी जीव आहे. जाम बेकार वास येतो मित्रांनो. न प्राण्यांची धास्ती मित्रांनो, वाघ बी घेतात हा मित्रांनो इकडं. हा कुठं कुठं रे आपलं शेत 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 आपलं मस्त हरभरा झाले मित्रांनो. आपल्या भावाचं शेत आहे यो, दाखवतो कसं भात आले मित्रांनो, एकदम मस्त मजाशी. एक बारका एक आमचा भावाचा पोऱ्या आलाय, एक भाव आहे, आम्ही तिघं चाललो मित्रांनो. असा शेतावर आलो.
तिथं ऊस आहे, ऊस पण भारी आहे, भात पण भारी.
इथं ऊस पण भारी आहेत मित्रांनो, ऊसाचं मल आहेत आणि भात पण मस्त आले मित्रांनो. बघा एक नंबर अक्का भरला आहे, तणस अक्का आहे. एक नंबर मित्रांनो. कुठला भात आहे? वायसर, वायसर मित्रांनो, वायसर भात एक नंबर. बघा कापेल चालू आपले, कापेल मस्त मस्त झाले मित्रांनो, कापाच्या लायकी झाले मित्रांनो भात. असाच मजा मित्रांनो. बघा शेत किती मोठे, चार शेत आहेत, अक्का भरलाय. सोना उगवला मित्रांनो शेतामध्ये, सोना. चाललो बंधाऱ्याकडे मित्रांनो. नारळ बिरल कसे आहेत बघा, एक नंबर. आले ना त्याला नारळ, हे थोडं पाडतो का रे? एका एक नारळ पाडतो का? पाडतो का एक? लोक बोलतो तो बारीक आहेत बोलतो ते. तर मस्त थंडी हवा आहे, एक नंबर. नजारा पण तुम्ही बघाल एक नंबर. तो तिकड समोर जो डोंगर आहे ना डोंगर, ते डोंगरावर आपल्याला जायचं आहे. मस्त तिकडं मस्त आपण तिथं व्हिडिओ शूट करणार आहे मित्रांनो. बघा बदाम, बदामा झाडाखाली किंवा रांगोळ्या काढते. बघा मित्रांनो, तुम्ही बघत असाल नजारा किती किती खूबसूरत नजारा आहे मित्रांनो. हा, एक नंबर खूबसूरत मित्रांनो, खूबसूरत. हा बघा मित्रांनो, एक नंबर वातावरण पण एकदम मस्त बघासारखा नजारा मित्रांनो. आता आपण चाललोय बंधाऱ्याकडे मित्रांनो, व्हिडिओ शूट करायला नवीन. चलो आगे बढो. हाय मित्रांनो, इथून जरा खड्डा आहे, चिखल आहे थोडा, किंवा आपल्याला थोडा पार करायला मग आपण पोचवू शकतो मित्रांनो. चिखल आहे इथं, काहीतरी मेलेलं आहे मित्रांनो, वास पक्का येतो. दादू पटकन पडशील तर. हे बघ काहीतरी मेला इथं, जाम बेकार वास येतो मित्रांनो, काय मेलाय काय माहिती, जंगलीच काहीतरी जीव आहे. जाम बेकार वास येतो मित्रांनो. हे धाव पटकन धावत आहे, जाम खराब वास येतो.
काहीतरी मित्रांनो इथं मेलेला आहे, म्हणजे आपला जंगली जीव आहे तो. काय त्याचं काहीतरी लागला असेल त्याच्या, तो मेला आहे तो तिथं. बघा ह्यो अख्खा जंगल आहे मित्रांनो. जंगलामधून आपण आपण चाललो आपल्या बंधाऱ्याकडे मित्रांनो. तिथं एक जंगली प्राणी काहीतरी मेलेला आहे तिथं मित्रांनो. त्याला आपण नीट बघितला नाही, वास पक्का घाण येतो मित्रांनो. बघा जंगलातला रस्ता यो. आता इथून आम्हाला फक्त वीस पंधरा मिनिटं लागतील मित्रांनो, आपण बंधारा पण पोचणार आहे मित्रांनो. चला तर जाऊया पुढं. अख्खा जंगल मित्रांनो, बघा कसा जंगल भाग, पायवाट न प्राण्यांची धास्ती मित्रांनो. वाघ बी येतात हा मित्रांनो इकडं ना, डुकरा बिकरा जाम, जंगली जाऊ जीव जाम मित्रांनो इकडं. एक दिवशी दिसला होता मित्रांनो, हा बिबल्या होता बिबल्या. पण तेव्हा आम्ही चार का पाच पोरा होतो मित्रांनो, तर आपल्या अंगावर आलेला नाही तो. आता आम्ही आपण चाललो आहे मित्रांनो बंधारावर. आता इथं पुढं आपल्याला लागेल नदी मोठी. बघा मित्रांनो कसा अख्खा जंगल आहे हो, हिरवा हिरवा जंगल. आता नदीवर आम्ही मित्रांनो थोड्या वेळात पोहोचणार आहोत नदीवर. नदीचा पाण्याचा धबधबाचा आवाज येतो मित्रांनो. बघा कसा रस्ता आहे मित्रांनो. ह्यो आपले बंधारा मित्रांनो, काय नजारा. हे बघा नदी आपली मित्रांनो. त्या समोर तिकडं मित्रांनो दिसतो ना नदीचे ते अलीकडं, तिथं आपण जाणार शूट काढायला. हा मित्रांनो, आपण माशाचे व्हिडिओ बनवायचो ना, हाच तो झाडा मित्रांनो, हाच तो पलस. इथून आपण इथून जेवण बनवला होता मित्रांनो. ही नदी ते आपण मासे बिसे पकडायचो पागेरमध्ये मित्रांनो. तो बंधारा आपला तो समोरचा, अरे बंधारा आपण तिकडून त्या साईडला जायचं मित्रांनो आपल्याला, तेच ते सा ते किनारीला. आपण नवीन व्हिडिओ बनवणार मित्रांनो आता एकदम भारी. बघत राहा मस्त मजाशी बसून बसून. आता आम्ही शूट करणार मित्रांनो. बस बाय. चला. हा कुठं कुठं रे?